नमस्कार मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण रमल कार्ड्सद्वारे प्रश्नाचे होकारार्थी किंवा नकारार्थी उत्तर कसे काय काढावे हे शिकलो. आज आपण स्पष्ट चंद्रावरून विंशोत्तरी महादशेचा भोग्यकाळ व भुक्तकाळ कसा शोधावा व महादशेवरून जातकाची जन्मतारीख कशी शोधावी हे पाहणार आहोत. गणिती भाग असल्याने एका उदाहरणाने कदाचित हे तुम्हाला चटकन समजणार नाही, म्हणून आपण दोन उदाहरणाने हा भाग पाहणार आहोत. सोबत सविस्तर गणिती स्टेप्स आपण पाहणार असल्याने व्हिडिओ थोडा मोठा होण्याची शक्यता आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण दोन भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया ज्योतिष गणितासंदर्भात स्पष्ट चंद्रावरून भोग्यकाळ व भुक्तकाळ काढणे. ज्योतिषविषयक माहितीसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच माझे हे व्हिडिओ आपणास आवडत असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, मागे आपण महादशा व अंतर्दशा याचे गणित शिकलो. महादशा म्हणजे मी विंशोत्तरी महादशेबद्दल बोलत आहे. ज्योतिषशास्त्रात विंशोत्तरी महादशा, अष्टोत्तरी दशा, योगिनी दशा असे बरेच प्रकार असले तरी बहुतांश ज्योतिर्विदांनी विंशोत्तरी महादशेलाच महत्त्व दिलेले दिसून येते. विंशोत्तरी महादशामध्ये जातकाचे एकूण आयुष्य हे 120 वर्ष धरलेले आहे. हे दाते पंचांगाचे पान पहा. येथे प्रत्येक ग्रहाला एकूण किती महादशा वर्षे दिली आहेत ते कळेल. जसे रवीला 6 वर्ष, चंद्राला 10 वर्ष, मंगळाला 7 वर्ष, राहूला 18, गुरुला 16, शनीला 19, बुधाला 17, केतूला 7, तर शुक्राला सर्वात जास्त म्हणजे 20 वर्ष महादशा दिलेली आहे. यातील सर्व ग्रहांच्या महादशा वर्षाची बेरीज केली तर ती 120 वर्ष येते. आता यातील रवीला 6 वर्ष म्हणजे रवीचे जे 3 नक्षत्र आहेत, उत्तरा, कृतिका, उत्तराषाढा, यापैकी कोणतेही नक्षत्र तुमच्या जन्मवेळी असेल तर तुम्हाला जन्मवेळी रवी ग्रहाची महादशा होती असे म्हणतात. समजा एका मुलाच्या जन्मवेळी विशाखा नक्षत्र होते तर त्याला जन्मवेळी कोणत्या ग्रहाची महादशा असेल सांगा पाहू. बरोबर, त्याला जन्मवेळी गुरुग्रहाची महादशा असणार आहे, कारण विशाखा हे गुरुचे नक्षत्र आहे. आता जेव्हा मी असे म्हणतो की जन्मवेळी विशाखा नक्षत्र होते म्हणजे तरी नक्की काय? जन्मावेळी प्रत्येक ग्रह कोणत्या तरी राशीमध्ये कोणत्या तरी नक्षत्रात हा असणारच आहे, नाही का? परंतु सर्व ग्रहामध्ये महादशेसाठी चंद्राचाच विचार करतात. म्हणजे जन्मवेळी चंद्र ज्या नक्षत्रात असेल त्या ग्रहाची महादशा तुम्हाला जन्मवेळी असते.
जसे चिरंजीव विनायकचा जन्म त्याच्या जन्माच्या वेळी स्पष्ट चंद्र सिंहेत 4 अंश 10 कला 30 विकला होता. तर अवकडा चक्रामध्ये पहा, सिंहेत 4 अंश 10 कला 30 विकला हा विभाग मघा नक्षत्रामध्ये येतो. आता हे अवकडा चक्र कसे पाहायचे हे पण सुद्धा आपण मागे पाहिलेले आहे. म्हणून चिरंजीव विनायकला जन्मवेळी केतू ग्रहाची महादशा होती असे म्हणतात, कारण मघा हे केतूचे नक्षत्र आहे. आता येथपर्यंत तुम्हाला कळाले असेल तर आपण पुढे जाऊ. ही जी महादशा वर्ष प्रत्येक ग्रहाला दिलेली आहेत ती प्रत्येक नक्षत्राला आहेत, म्हणजे ती त्यांना वाटून दिलेली नाही आहेत, हेही समजून घ्या. म्हणजे रविग्रहाला विंशोत्तरी महादशेत 6 वर्षे दिलेली आहेत व रवीची 3 नक्षत्रे आहेत, कृतिका, उत्तरा, उत्तराषाढा हे आपण पाहिले. तर हे 6 वर्ष या 3 नक्षत्रामध्ये वाटून दिलेले नाही आहेत. म्हणजे कृतिकेला 2 वर्ष, उत्तरासाठी 2 वर्ष आणि उत्तराषाढेसाठी 2 वर्ष असे नसून जन्मवेळी कृतिका नक्षत्र असले तरी 6 वर्ष, उत्तरा नक्षत्र असले तरी 6 वर्ष व उत्तराषाढा नक्षत्र असले तरीही संपूर्ण 6 वर्षच धरावी, असेच इतर नक्षत्राविषयी समजावे. म्हणजे समजा चिरंजीव गणेशचा चंद्र जन्मवेळी आर्द्रा नक्षत्रात होता, असे समजू की आर्द्रा नक्षत्रात चंद्राने नुकताच प्रवेश केल्यावर चिरंजीव गणेशचा जन्म झाला आहे. तर आर्द्रा नक्षत्राचे विंशोत्तरी महादशा वर्ष किती? तर 18 वर्ष, कारण आर्द्रा हे राहूचे नक्षत्र व राहूला 18 वर्ष दिलेली आहेत. चिरंजीव गणेशला जन्मापासून पुढील 18 वर्ष राहूची महादशा असेल, हे कळाले ना? मग आता पुढे जाऊ. आपण पाहिले की प्रत्येक नक्षत्राला विंशोत्तरी महादशेत काही ठराविक वर्षे दिलेली आहेत, परंतु प्रत्येक मूल काय एखादे नक्षत्र सुरू होत असतानाच जन्मला नाही. मूल जन्माच्या अगोदर चंद्र त्या नक्षत्रात काही अंश कला विकला पुढे गेला असणार व काही अंश कला विकला अजून बाकी असणार. म्हणजे चंद्राने त्या नक्षत्राचा काही भाग अगोदरच भोगलेला असेल व काही भाग भोगायचा बाकी असेल. जसे आपण पाहिले की विंशोत्तरी महादशेत ज्येष्ठ नक्षत्रास एकूण 17 वर्षे दिलेली आहेत. जातकाच्या जन्मवेळी चंद्र ज्येष्ठ नक्षत्रात असल्याने त्यास बुधाची महादशा होती, परंतु या 17 वर्षापैकी काही अगोदरच चंद्राने भोगलेली आहेत. मग जातकाचा मध्ये कुठेतरी जन्म झाला व जन्मानंतर जेवढे अंश चंद्राचे भोगायचे बाकी आहेत तेवढीच वर्ष जातकाला पुढे ती महादशा असणार आहे, बरोबर ना? म्हणजे मुलाच्या जन्मा अगोदर किती काळ भोगला गेला आहे त्याला भुक्त काळ म्हणतात व जन्मानंतर अजून किती काळ भोगायचा बाकी आहे त्याला भोग्य काळ असे म्हणतात. थोडक्यात चंद्राच्या नक्षत्रात झालेला प्रवास व अजून बाकी असणारा प्रवास आपण शोधला तर एकूण महादशेचा किती वर्ष भोगून झालेत व किती भोगायचे बाकी आहेत ते समजेल. आता आपण हे सर्व एका उदाहरणाने समजावून घेऊ. चिरंजीव शरदचा जन्मवेळचा स्पष्ट चंद्र वृश्चिक राशीत 20 अंश 51 कला 25 विकला आहे, तर त्याचा भुक्त व भोग्य काळ काढा. वृश्चिक राशी 20 अंश 51 कला 25 विकला म्हणजे ज्येष्ठा नक्षत्र द्वितीय चरण, बरोबर. ज्येष्ठा नक्षत्र समाप्ती वृश्चिक राशीत 30 अंश 0 कला 0 विकलावर होते. जन्मवेळचा स्पष्ट चंद्र वृश्चिक राशीत 20 अंश 51 कला 25 विकला. आता याची वजाबाकी केली. आता ही वजाबाकी कशी करावी हे सुद्धा आपण मागे ज्योतिष गणित या भागामध्ये शिकलेले आहोत. तर भोग्य अंश आपल्याला मिळतील 9 अंश 8 कला 35 विकला. आता या भोग्य अंशाचे विकलात रूपांतर करू. 9 हे अंश आहेत, त्याला 60 ने गुणले की त्याचे कला होतील. 9 गुणिले 60 म्हणजे 540 कला. त्याला परत 60 ने गुणले की त्याच्या विकला होतील. 540 गुणिले 60 म्हणजे 32,400 विकला. 8 ह्या कला आहेत, त्याला 60 ने गुणले की त्याच्या विकला होतील. 8 गुणिले 60 480 विकला. म्हणजे मगाचे 9 अंशाचे एकूण 32,400 विकला अधिक ह्या 480 विकला अधिक 35 विकला, एकूण 32,915 विकला आल्या. एक नक्षत्र 13 अंश 20 कलेचे असते, म्हणजेच 800 कलाचे असते, म्हणजेच 48,000 विकलांचे असते. ज्येष्ठ नक्षत्र हे बुधाचे आहे. बुधाचे एकूण महादशा वर्ष 17 वर्ष असतात, बरोबर. म्हणून 48,000 विकलाला 17 वर्ष, तर 32,915 विकलाला किती? 32,915 गुणिले 17 भागिले 48,000, 11.6573958 असे हे उत्तर येईल. यातील 11 हे वर्ष बाजूला काढले तर उरलेल्या 0.6573958 याला गुणिले 12 केले तर 7.88875 उरले. यातील 7 हे महिने बाजूला काढले तर उरलेल्या 0.88875ला 30ने गुणले तर 26.6625 म्हणजे 27 दिवस आले. म्हणून 27 दिवस 7 महिने 11 वर्ष हा भोग्य काळ आला.
एकूण बुधाची महादशा वर्ष 17, त्यातून हा काळ वजा केल्यावर भुक्त काळ मिळेल. एकूण महादशा 0 दिवस 0 महिने 17 वर्ष वजा भोग्य काळ 27 दिवस 7 महिने 11 वर्ष, याची वजाबाकी केली की भुक्त काळाला 3 दिवस 4 महिने 5 वर्ष. आता या उदाहरणामध्ये स्पष्ट चंद्र आपण पाहिला तो आहे रुचिकेत 20 अंश 51 कला 25 विकला व या जातकाची शुक्र महादशा दिनांक 22 सप्टेंबर 2063ला संपते. तर या जातकाची जन्मतारीख सांगा.